शेतकरी मित्रांनो, सॉरी, माफ करा, कारण की आपला तो व्हिडिओ मधातच कट झाला होता. तर तेच म्हणायचं होतं आपल्याला की चारकोल रॉटला बळी पडणारं वाण हे 1135 दिसत आहे आपल्याला. पांढऱ्या फुलाचंच आहे, परंतु ते आपल्या बुस्टरच्या हुतुतूपेक्षा हे हुतुतू आहे. सध्या मॅच्युरिटी स्टेज आहे मित्रांनो आणि व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर नाही दिसणार, परंतु हे जास्त हिरवं आहे मित्रांनो. मॅच्युरिटी स्टेज आहे तर पिवळे पानं काही दिसेलच तुम्हाला, परंतु हे हिरवं आहे मित्रांनो आणि यावर रोग आलेला आहे मित्रांनो. हा चारकोल राॅट आहे, ज्यामुळे याचे पाने पिवळे पडलेले आहेत. आणि तिकडे धुऱ्यावर मित्रांनो कुठे कुठे आपल्याला येलो मोझॅकसुद्धा दिसत आहे. तर 1135 हे जुने वाण आहे मित्रांनो. त्या कारणाने पुन्हा सांगतो की आपल्याला नवीन रिसर्च वाहनं आणि चारकोल रॉटची वेळीच उपाययोजना आपल्याला सुरुवातीपासूनच करावी लागेल. तर हेच सांगायचं होतं मित्रांनो. धन्यवाद. कृपया चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर करू शकता. धन्यवाद.